नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमध्ये आजच्या आपण 35व्या अध्यायाचं फलित बघणार आहोत. या अध्यायातला प्रसंग आहे, रेवणनाथ हे पूर्ण विद्या प्राप्त होऊन जेव्हा एका विप्राच्या घरी जातात तर त्या विप्राच्या घरी तिथे एक दुःखद प्रसंग घडलेला असतो. त्या विप्राचं बाळ जे आहे ते यमदूत येऊन त्याचा प्राण घेऊन जातात. पण ही गोष्ट रेवणनाथांना पटत नाही की साक्षात मी इथे असताना यमदूत हे धाडस कसे करू शकतात. म्हणून मग रेवणनाथ स्वतः स्वर्गामध्ये जाऊन त्या विप्राची बाळांना, त्या विप्राचे सर्व जे बाळं याच्या आधी पण जे गेली होती ते सर्वांनाच घेऊन येतात आणि त्यांना पुन्हा जीवित करतात. तर ह्या अध्यायाच्या प्रसंगामध्ये असं दिलेलं आहे माऊली हो. 35व्यात पूर्ण कथन, रेवण झाला विद्यावान, दत्तकृपे स्वर्गी जाऊन बाळे आणिली विप्राची. तरी ती कथा करिता पठन, महासिद्ध येईल उदरा कारण, 42 करुणी उद्धरण, गातील आख्यान लोकपरी. म्हणजे इथे जसं सांगितलं की 35व्यामध्ये रेवणनाथ जे आहे ते पूर्ण विद्यावान झाले, दत्तकृपेने ते त्यांना पूर्ण सिद्धी वगैरे प्राप्त झाल्या. इतर नाथांसारखंच त्यांनासुद्धा सर्व विद्या शाबरीमधल्या प्राप्त झाल्या. त्यानंतर पुढे दत्त महाराजांच्या कृपेने त्यांनी त्या जे विप्राच्या घरी थांबलेले होते तर त्या विप्राचे जी बाळे ते जे यमदूत जे घेऊन गेले होते त्यांचे प्राण, तर स्वतः <clears throat> रेवणनाथ हे स्वर्गामध्ये जाऊन त्या बाळांचे प्राण घेऊन येतात आणि त्यांना पुन्हा ते जिवंत करतात संजीवनी मंत्राने. तर या अध्यायाचं नित्यपठण केले असता महासिद्ध येईल उदरा कारण, 42 करुणी उद्धरण, गातील आख्यान लोकपरी. म्हणजे जो व्यक्ती पुत्रकामनेने ही अध्यायाचं जे पठण करतो तर त्याच्या घरामध्ये जे त्याचा जो वंशज आहे तो असा महापुरुष जन्माला येतो की त्याची कीर्ती पूर्ण 42 पिढ्यांचा उद्धार करेल आणि लोकांमध्ये त्या व्यक्तीचा कीर्तीचा जय जयकार कायम होत राहील, असा महापुरुष त्या घरामध्ये जन्माला येतो. असं हे 35व्या अध्यायाचं कथन आहे माऊली हो, याचं फलित आहे. तर नक्कीच याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आपल्या इतरही अध्यायांबद्दल आपण वेगवेगळी माहिती दिलेली आहे, ते तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघू शकता माऊली हो. भेटूया उद्या 36व्या दिवसाच्या अध्यायात. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.